Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
अकलूज नगरपरिषदेवर नागरिकांचा पाण्यासाठी धडक मोर्चा, पीपल रिपब्लिकन पार्टीचा आंदोलनाचा इशारा. मौजे अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथे गेली महिन्याभरापासून तीव्र पाणी टंचाई असल्याने नागरिकांना पाण्यासाठी खूप मोठी कसरत करावी लागत आहे. अकलूज नगरपरिषद अंतर्गत असणाऱ्या नागरिकांच्या नळाला पाणी येत नसल्याने याबाबत नागरिकांनी वेळोवेळी तक्रार करूनही पाणी पुरवठा विभागाने नागरिकांच्या तक्रारी दूर केल्या नाहीत. तसेच पाणी टंचाईमुळे नागरिकांनी अकलूज नगर परिषदेकडे पाणी टँकरची मागणी करूनही नागरिकांना पाणी टँकर वेळेत दिलं जात नाही. अशा तक्रारी काही नागरिकांनी पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्याकडे केल्या असता सोमनाथ भोसले यांनी सर्व महिलांना सोबत घेऊन अकलूज नगरपरिषद कार्यालयाबाहेर घोषणाबाजी व बोंबाबोंब करून नगरपरिषदेचा निषेध नोंदवून नागरिकांना त्वरित पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. यावेळी पाण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गोंधळ घालण्यास सुरुवात केल्यानंतर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस मदभावी व इतर पोलीस कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले. यावेळी मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी पाटबंधारे विभागाकडून येणारे पाणी न आल्यामुळे पाणी टंचाई निर्माण झाली असल्याचं सांगून लवकरच अकलूज माळेवाडी गावातील नागरिकांना नियमित टँकरद्वारे पाणी पुरवठा करून नागरिकांची पाणी टंचाई दूर केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी उपस्थित महिला नागरिक व पदाधिकारी यांना शांत राहण्याचं आवाहन केल्यानंतर वातावरण शांत झाले. यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे, तालुका कार्याध्यक्ष संतोष गायकवाड, तालुका उपाध्यक्ष सदानंद बनसोडे, मिलिंद चव्हाण, तालुका संघटक पांडुरंग चव्हाण, तालुका संपर्क प्रमुख राजू बागवान, युवक तालुका सरचिटणीस तुषार केंगार, अकलूज शहर अध्यक्ष शिवाजी खडतरे, युवक शहर अध्यक्ष अशोक कोळी, अनिकेत शिंदे, अर्जुन कोळी, अरुण कोळी, शेतकरी संघटनेचे शिवराम गायकवाड, सुरेश कोळी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.